नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. निवृत्तीवेतनधारकांच्या प्रलंबित मागण्या होणार पूर्ण. 15 दिवसात निवृत्तधारकांच्या मागण्या निघणार निकाली. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. 15 दिवसात निवृत्तीधारकांच्या मागण्या निकाली काढा असं अधिकारी यांचे निर्देश देण्यात आलेले आहे. जिल्हा परिषदेतील निवृत्तीवेतनधारकांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित मागण्या त्वरित निकाली काढाव्यात असे आदेश आता देण्यात आलेले आहे. पेन्शन वेलफेअर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मागण्यांचा मुद्दा मांडल्यानंतर खातेप्रमुखांना 15 दिवसात कार्यवाही करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे. मागील अनेक वर्षापासून निवृत्तीवेतनधारकांच्या मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांचा पेन्शन वेलफेअर असोसिएशनचे पदाधिकारी यांनी तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर पाढा वाचून यावेळी चर्चा करून प्रलंबित मागण्या निकाली काढण्याचे सर्व निर्देश खातेप्रमुखांना देण्यात आलेले आहे. कोणत्या प्रलंबित मागण्या पूर्ण होण्याची शक्यता आहे, चला तर पाहूया. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवृत्त कर्मचाऱ्यांकडून अतिप्रदान रकमेची वसुली टाळावी. सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या आणि 5 वर्षापूर्वी अतिप्रदान झालेल्या रकमा परत वसूल करून नयेत व केल्यास ती रक्कम परत करावी असेही स्पष्ट करण्यात आलेले आहे. आयुक्तांच्या सूचनानुसार रोखलेले लाभ आणि संबंधित प्रस्ताव तत्काळ सादर करण्यात यावे असेही सांगण्यात आलेले आहे. तर लेखा संवर्गातील समायोजन पूर्ण होईपर्यंत लिपिक संवर्गातील काम केलेल्यांना 12 आणि 24 वर्षाचे लाभ कायम ठेवण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहे. इतर सर्व मागण्यांचे प्रस्ताव मंजुरीसाठी सादर करून 15 दिवसात निर्णय घेण्याचे आदेश सर्व विभागांना दिले असल्याची माहिती पेन्शनर वेलफेअर असोसिएशनने दिलेली आहे.